Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
एकंदरीतच या मैदानामध्ये मोठ्या प्रमाणावर सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. खरं तर ज्या पद्धतीनं लोक थांबलेले आहेत त्यांना आत येऊ दिलं जात नाहीये. अर्थात ज्या पद्धतीनं सिक्युरिटी रिझन चेकअप झालेला आहे त्याच्यानुसार कार्यकर्ते जे आहेत ते इथे जमलेले पाहायला मिळत आहेत. कशा पद्धतीनं आणि काय करतायत कार्यकर्त्यांचं? तुम्ही इथे आलेले आहात, बच्चू भाऊंच्या समर्थनार्थ आलेले आहात का? तुम्हाला आत सोडू दिलं जात नाहीये. तुम्ही जे मैदान बुक केलेलं आहे त्याच्यासाठी, म्हणजे तिथं दुसऱ्या पक्षाची सभा होते.
आता तुम्हीच सांगा ना, ज्याच्याजवळ परमिशन आहे त्याला अंदर येऊ देत नाही आहे आणि प्रशासन दबाव टाकत आहे. सामान्य नागरिकांनी किंवा ज्याच्याजवळ म्हणजे परमिशन आहे त्यांनी काय करावं, काय करावं सांगा ना, तुम्हीच सांगा ना काय करावं. अन्याय होत आहे ना कोणत्या तरी प्रशासनामुळे किंवा अधिकाऱ्यांमुळे किंवा अदृश्य शक्तीमुळे अन्याय होत आहे. याचा आम्ही सामोरे कसं जाव? आम्ही आंदोलन करणार, आम्हाला दंड टाकणार. राहिला किती, आज उद्याचा दिवस राहिला ना फक्त. करायचं काय आम्ही? आम्ही याच्याबद्दल बंड पुकारू, जेवढं आम्ही करू शकू तेवढं आम्ही आमचा प्रयत्न करू आणि आमचं समर्थन आहे बच्चू भाऊ सोबत.
बच्चू भाऊंसाठी तुम्ही इथे आलात का?
हा हुकुमशाहीची सुरुवात कशाला म्हणतात ते आज तुम्हाला या ठिकाणी दिसून पडते आहे. त्या अर्थी 18 तारखेला हे मैदान प्रहारसाठी आरक्षित झालेलं होतं आणि 2 दिवसानंतर या ठिकाणी अमित शहाचा या ठिकाणी दौरा ठरलेला आहे आणि बळजबरीनं ते मैदान काढून ते अमित शहा यांना प्रचारासाठी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. ही एक हुकुमशाही आहे. हुकुमशाहीची सुरुवात या ठिकाणी चालू झालेली आहे
चिटिंग, खुल्लेआम चिटिंग चालू आहे.
आणि गोरगरिबाचा नेता, गोरगरिबाचा प्रतिनिधी हे बीजेपी सरकार कशा प्रकारे दाबते हे या ठिकाणी दिसून पडत आहे. या ठिकाणी आज सर्वसामान्य जनता सर्व गोष्टींना भरडलेली असताना बच्चू भाऊनं या ठिकाणी जे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे, बच्चू भाऊनं या ठिकाणी जे गोरगरिबाचं शेतकऱ्यांसाठी हे जे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे ते केवळ दाबण्यासाठी आणि आपल्या बाजूचे भ्रष्टाचारी नेते निवडून येण्यासाठी बीजेपीने या ठिकाणी जे कारस्थान आरचलेलं आहे याचा आम्ही सर्व अमरावतीकर जनता या ठिकाणी निषेध करत आहोत.
तुम्ही बच्चू भाऊचे कार्यकर्ते नाही का?
निषेध करतो.
आम जनता आहे का?
नाही, मी आम जनता आहे, मी आम जनता आहे,
पण आम जनता म्हणून तुम्ही पक्षाच्या या जो काही संघर्ष आहे त्यात का आलात?
मी आलेलो आहे. मला असं वाटलं की आपण या ठिकाणी जावं आणि गोरगरीब जनतेचा जो उमेदवार आहे त्याला आपण पाठिंबा द्यावा.
हे आपल्याला दिसून येत आहे चुकीचं होत आहे आणि आम्ही किती वेळपर्यंत आम जनता म्हणून फक्त बघत राहायचं, आम्ही काही बोलायचं नाही, फक्त बघायची मजा, एवढंच आमचं काम. आम्ही अन्यायाखिलाफ आवाज उठवू, जेवढं आमच्या म्हणजे जेवढं आम्ही करू शकतो एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही बोलू. आम्ही बोलून बोलून किती बोलणार आहे, आम्ही ऍक्ट बी किती करणार आहे.
बोलणार आहे.
तर हा अन्याय आहे आणि तो सपा दिसत आहे, जनतेला दिसत आहे आणि हे उमेदवारीमध्ये त्यांना कळून येईल की बीजे तानाशाही गव्हर्नमेंट पडणार आहे यावेळेस.
तर खरं तर इथं ज्या पद्धतीचा संघर्ष आहे त्याच्यामध्ये प्रहार वर्सेस प्रहारचा पक्ष आणि वर्सेस भाजप असा संघर्ष पाहायला मिळतोय. आता जे काही आम जनता यांचं इन्सिस्ट आहे ते म्हणजे आम जनता असं म्हणा. खरं तर आम जनता म्हणून ते सहभागी झालेले आहेत, जे बच्चू कडू हे करता आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांचं आवाहन आहे की सर्वसामान्य माणसांनी या सगळ्या गोष्टीमध्ये सहभागी झालं पाहिजे असं बच्चू कडू म्हणतात. तर आम जनता आल्याचं त्यांचं म्हणणं आहे, त्यांचा दावा आहे की ते कार्यकर्ते नाहीयेत. पण इथं जर आपण पाहिलं तर या गेटच्या बाहेर जे काही कार्यकर्ते आहेत त्याच्यामध्ये काही विशेष व्यक्ती सुद्धा आलेले आहेत. जर कळण्यासाठी थोडीशी गफलत होऊ शकते म्हणून मी अपंग व्यक्ती जे आहेत त्यांनी सुद्धा आंदोलनासाठी इथं ते आलेले आहेत. आपण त्यांच्यापैकी काही कार्यकर्त्यांशी जाऊन बोलूयात, त्यांचं काय म्हणणं आहे, सध्या त्यांचं काय सुरू आहे आणि ते इथे का आलेले आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांना का वाटतं या सगळ्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे असं आपण बघूयात. एक प्रकारे तुम्ही इथं रस्त्यावरच ठाण मांडून बसलेला आहात.
सध्या आम्हाला जे परवानगी दिली, ही परवानगी जर आमच्यातनं त्यांनी जर नाकारली तर आम्ही रात्री आम्ही ते पोलीस प्रशासन यांच्या अमित शहाच्या या प्रशासन गुंडगिरीचं प्रशासन आणि सरकार गुंडगिरीची पद्धत या देशामध्ये चाललेले बर्बाद कर या सर्वसामान्य जनतेला वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी भाजप सरकार करत आहे. आणि या सभेमुळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या भाजपचा लयलाट होईल हे अपंग संघटनेचं अपंगाचा श्राप म्हणून आम्ही आज देतोय. परंतु आज आम्हाला बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली हे आमचा उमेदवार आहे, यांचं या प्रशासनानं आम्हाला परवानगी दिली. दडपशाही पद्धतीनं आमच्यावर जर अन्याय होत असेल, दडपशाही प्रमाणे आमच्यावर अन्याय होत असेल, आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सर्व उमेदवार भाजपचं जेवढं आहेत तेवढं नवनीत राणामुळं महाराष्ट्रातलं सगळं उमेदवार पडतील, ही आमची शाप आहे अपंग संघटनेचा.
अमरावतीमधील भाजपचं सीट पडणार आहे आणि अमित शहांना कळलं आहे आणि त्यामुळे जाणून बुजून जो विजयी उमेदवार होणार आहे त्यांना त्रास देण्याचं काम चालू आहे. आज प्रहारची ही पहा, तुम्ही न्यूजमध्ये पाहून घ्या, ही परमिशन आहे इलेक्शन कमिशनची. ही आजची सभा इथं होणार आहे, पण जाणून बुजून अमित शहा आलेले आहे आणि प्रशासनाला हाताशी धरून आमचं मैदान बळकवण्याचं काम चालू आहे. आणि हा डाव आम्ही बच्चू भाऊचे प्रहार सैनिक हाणून पाडणार आहे आणि आम्ही अमित शहाची सभा इथं होऊन देणार नाहीये. इथं फक्त होणार तर फक्त बच्चू भाऊची सभा होणार आहे. त्यामुळं मी प्रशासनाला आवाज देऊन सांगतो की ही सभा फक्त बच्चू भाऊचीच होणार आहे. इथं दुसरी कोणाची सभा होणार नाही बच्चू भाऊ सोडून.
खरं तर जर आपण पाहिलं तर आणखीन काही आहेत.
इथे तुम्ही जमलेले आहात सगळेजण, तुम्ही कार्यकर्ते आहात, प्रहार संघटनेचे आहात की कुठल्या वेगवेगळ्या संस्थेचे?
आम्ही प्रहार संघटनेचेच आहे, पण विषय आहे नियमाची धज्जी कशी उडवतात हे बीजेपी कडून शिकावं. एक नियम काही असते का नाही? परमिशन घेतलेली आहे, नियमाने आम्ही गेलेले आहे. नियमाने गेलेल्यानंतरही जर तुमचं केंद्रीय मंत्री आता म्हणजे तुम्ही अगोदर का नाही घेतला? आणि म्हणजे प्रहारच्या वर्चस्व होऊन राहिलेलं आहे. आता त्यांना घाबर सुटलेली आहे का आमचा उमेदवार dinesh bub निवडून येत आहे, म्हणून त्यांनी चुकीचे काम करायला सुरुवात केलेली आहे. हे त्यांची हाराची पहिली पायरी आहे. हे हारलेले आहे पूर्णपणे. आता हे यांच्या पॉवरचा इस्तेमाल करून राहिलेले आहे.
प्रहार सेवक, रुग्णसेवक, सर्व
तुम्ही आलेला आहात इथे, खरं तर
हो,
अमरावतीची जनता तिथं सभा घेण्यात येईल.
ज्या पद्धतीने आलेला आहात त्याच्यानुसार जर आपण पाहिलं एक प्रकारे तर म्हणजे तुम्ही कार्यकर्ते आहात की संघटनेतर्फे आलेले आहात?
आम्ही प्रहारचे कार्यकर्ते आहोत. महाराष्ट्रभरातून आपल्या बच्चूभाऊ कडून देशामध्ये जे झालं नाही ते महाराष्ट्रात भाऊनी घडवलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी असू द्या, दिव्यांगांसाठी असू द्या, गोरगरीब वंचितासाठी भाऊन
पण आता हे जे मैदान त्यांनी मिळवलं होतं त्याच्या
हे बीजेपीची तानाशाही चालू आहे. आम्ही ही तानाशाही चालू देणार नाही.
का वाटतं तुम्हाला ही तानाशाही आहे, हुकुमशाही आहे?
हुकुमशाहीनं आम्ही पैसे भरले होते 2 दिवस आधी, ग्राउंड आम्हाला दिलेलं आहे. 23-24 आमचं बुकिंग असताना देखील बीजेपीची ही दादागिरी.
तुम्हाला काय वाटतं बच्चू भाऊंनी काय करायला पाहिजे?
बच्चू भाऊनी आता सांगितलंय आम्ही इथनं उठणार नाही.
आम्ही पण उठणार नाही.
हा, अन्याय आहे हा.
हे सरासर अन्याय आहे. पैसे भरलेले आहे, रीतसर परवानगी दिलेली आहे आणि तुम्ही तुमच्या पॉवरचा, तुमची हुकूमतशाहीचा तुम्ही गैरवापर करतात. हे एक माणूसला तुम्ही रीतसर परवानगी देतात, पैसे घेऊन भरून घेतात, त्याच्यानंतर त्यांना सांगतात इथं सभा नाही घ्यायची. हे दिव्यांग गोन गरिबांचा तो माणूस आहे बच्चू कडू, तो काय राजकारणी माणूस आहे का? थोडी शरम यायला पाहिजे ते हुकुमशाहीला. आणि पॉवरचा एवढा माज, एवढा एवढा गुरूर, एवढा घमंड की दिलेली परवानगी रद्द करतात हे. हा, शरम यायला पाहिजे. हा, अरे गोरगरिबांचा माणूस आहे, तो दिव्यांगांचा माणूस आहे, कमीत कमी एवढी ते माणुसकीच्या अनुषंगाने थोडी लाज यायला पाहिजे. तो राजकारण करत नाहीये, तो दिव्यांगांसाठी आणि वंचित समाजाचा वंचित घटकासाठी काम करतो तो, आणि त्याला दिलेली परवानगी रद्द करण्यात येते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की बच्चू कडू पासून तुम्हाला धोका आहे, आहे का नाही? हम तुम्हारे साथ हैं.
प्रश्न आहे ते म्हणजे देशाचे गृहमंत्री येत आहेत, त्यांना तुम्ही काय आवाहन करताय? कारण तुम्हाला असं वाटतंय का की ते पण तुमच्यावर अन्याय करतायत?
आम्हाला आव्हान नाही करायचंय, आम्हाला एक
आव्हान आम्हाला काही करायचं नाही,
वाटतंय?
आमचा हक पाहिजे, आम्हाला आमचा हक पाहिजे, आम्हाला हक पाहिजे, आमचा हक पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, न्याय, आम्हाला न्याय पाहिजे,
आम्हाला आव्हान काही करायचं नाही. आमचा हक्क आमच्या नेत्याला मिळाला पाहिजे. आम्ही आव्हान न्याय पाहिजे आम्हाला.
देशामध्ये लोकशाही आहे ना, मग देशामध्ये लोकशाही आहे. आम्हाला रितसर परवानगी दिली अमरावती महानगरपालिकेने, पैसे भरून घेतलेत. मग हे अचानक तुम्ही अमित शहाची सभा त्यांना कशी काय परवानगी देताय?
आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला कुणाचा आम्ही विरोध बोलत नाही, आम्हाला न्याय पाहिजे. रीतसर जे कानून दिलेलं आहे भारतीय संविधान अनुसार की कोणी करू शकतो नाही.
आणि मॅडम, हे जर नाही झालं, उद्याची सभा
अरे भैया,
हे जर आम्हाला उद्याचा जर सभा आम्हाला नाही भेटली तर महाराष्ट्रातून 10 लाख दिव्यांग इथं येतील.
नाही, हे नारे मत दो, बच्चू भाऊ ने बोले.
हा, 10 लाख दिव्यांग येतील. आम्ही पण सभा होऊ देणार नाही.
आम्ही पण इथून उठणार नाहीत, आम्ही पण उठणार नाही.
आम्ही उठणार नाही.
जोपर्यंत बच्चूभाऊ मैदान तिथून उठत नाही तोपर्यंत आम्ही पण इथून उठणार नाही.
ज्यांच्यासाठी सभा होते आहे त्यांच्याबद्दल तुमचं काय मत झालेलं आहे? अशा पद्धतीने त्यांची सभा होणार आहे.
नाही, ते त्यांच्यासाठी आमचा काय सहभाग, आमचं देणं घेणं नाही.
आमच्या त्यांच्या सभाची काय देणं घेणं नाहीये. आम्ही आम्हाला कानून जे परवानगी दिलेली आहे,
यात्रा निकलेंगी तो यहाँ से ही निकलेंगी कल.
हा,
आम्हाला कानूनन परवानगी दिलेली आहे, आम्हाला कानून परवानगी द्या आणि आमचा हक आहे तो.
आमच्या हक्कासाठी आम्ही.
आमचा हक्क आम्हाला वापस द्या.
आम्हाला कुठली
सरळ असा विषय करा ना, आमच्या प्रहारनी जी मागणी केलेली आहे, पहिली सभा आमच्या प्रहारची होऊ द्या, नंतर तुमची होऊ द्या. लोक आहे का तयार त्याच्यामध्ये?
नाही,
आमचे भाऊ डिसिजन घेतील.
पण मग याच व्यासपीठावर तुम्ही सभा करणार का? भाजपच्या व्यासपीठावर?
ते डिसिजन आमचे बच्चू कडू घेणार.
ते भाऊ डिसिजन घेणार, पण परवानगी आमची पहिली आहे ना.
ते bacchu कडू सभा घेणार आहे. ते परवानगी दिलेली आहे, त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काय पाहिजे नाहीये. आम्हाला फक्त आमचा न्याय पाहिजे. रीतसर आम्ही परवानगीचे पैसे भरलेले आहे. हे बघा, परवानगी दिलेली आहे. हे काय खोटं आहे काय? हे काय खोटं आहे काय? हे काय भारतीय संविधानानुसार दिलेलं आहे? हा, एक मिनिट.
तर हे आमच्याकडे पण पाठवलेलं आहे कार्यकर्त्यांकडून. तर एक महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की कशा पद्धतीनं कार्यकर्ते जे आहेत ते स्वतःच एक ऑप्शन सांगतायत, ते म्हणजे की आम्ही पहिल्यांदा परवानगी घेतलेली आहे, परवानगी घेतल्यानंतर सुद्धा जर सभा होऊ देत नसेल तर अशा पद्धतीनं हुकुमशाही आहे देशामध्ये, असा थेट आरोप जो करतायत. खरं तर अशा पद्धतीचा आरोप हा विरोधकांकडनं केला जात होता, देशभरामध्ये होत होता, पण एका मैदानावरनं पुन्हा हा आरोप होतो आहे. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे बच्चू कडूंचे कार्यकर्ते थेट अशा पद्धतीनं म्हणतायत ते म्हणजे की आमचं इथं कुणाशीही वाद नाही, आमची परवानगी होती, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, प्रशासनानं यात हस्तक्षेप केला पाहिजे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की परवानगीनुसार आमची सभा पहिले व्हायला हवी, असं सुद्धा ते म्हणताहेत. तर कॅमेरामन मंगेश आमरेसह मी हर्षदा परब, Mumbai तकसाठी.